नमस्कार, Varsha Designerमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आपण या व्हिडिओमध्ये बत्तीस छातीचा प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग कप साईजनुसार कोणत्या पद्धतीने करायचं हे समजून घेऊया पेपर पॅटर्नवर. तर आता हे ब्लाऊजचे मापे, तर ब उंची आहे तेरा, बत्तीस छातीचं आहे, कमर घेर अठ्ठावीस आहे, असं या पद्धतीने हे पूर्ण मापे आपण कार्डशीट पेपरवर घेणार आहे. तर कार्डशीट पेपरवर घेताना आपण डबल डबल घडीचा पेपर काढणार आहे, जे एका वेळेस मागचा भाग पुढचा भाग दोघी तयार होतील. आता सर्वप्रथम उंची घेतली तेरा उंची, त्यानंतर आपण किती छातीचा चौथा घेणार आहे, मग बत्तीस छातीचा चौथा आठ येतो, अर्धा इंच दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे पूर्ण साडेनऊची घडी पूर्ण येते. आता इथे आता चौकोन बॉक्स तयार करून घेतला आहे आपण. चौकोन बॉक्स तयार केल्यानंतर नंतर शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डर कोणत्या पद्धतीने कशी घ्यायची समजून घ्या. तर आता इथं आपण सव्वा पाच घेतली, इथं इथं सव्वा पाचच घ्यायची, साडेपाच खूप मोठी होते, सव्वा पाच घेतली तर आपला जो शोल्डरचा भाग आहे तो कमी येतो. आता इथं सव्वा दोन गळाखोली घेतलेली, सव्वा दोन गळाखोली सा सव्वा पाच ही शोल्डरचं पूर्ण माप. आता इथं मुंड्यातलं मापसुद्धा सव्वा पाचच घ्यायचं आहे. आता दोघी बाजूने मोजून घेतले आणि हे पट्टीने अंतर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे मुंड्यांचे आकार देताना आपल्याला व्यवस्थित देता येतात. त्यानंतर आता आपण मुंड्यांचे मागचे आकार पुढचा आकार, सव्वा एक मागचा पावणे एक पुढचा, या पद्धतीने दीड इंच शिलाई मार्जिन आणि इथं पावणे एक इंच तिरकी रेष, सहा इंचचा गळा घेतला आहे. हवा तसा आपण पुढचा गळा घेऊ शकतो आवडीनुसार, स्वतःच्या उंचीनुसार गळा घ्यायचा आहे. प्रिन्स कटचा थोडा मोठा घेतला तरी चालतो, काही उतरत नाही ते ब्लाऊज. आता पुढचा मुंड्याचा आकार द्याय द्यायचं म्हटल्यावर थोडंसं रेषेच्या पुढे घ्यायचं आहे आणि या पद्धतीने द्यायचं आहे. त्यानंतर आता प्रिन्स कटचा आकार द्या देण्याआधी आपण हे मागच्या भागासाठी तिरपी रेष द्यायची, पुढच्या भागासाठी नाही. तर आता इथं आपण प्रिन्स कटला आकार देणार आहे तर तो साडेतीन इंचच्या अंतरावर द्यायचा आहे, म्हणजे शोल्डरचा मध्य करायचा आहे किंवा साडेतीन इंच बत्तीस छातीचं आहे. आणि इथं आपण उंचीनुसार साडेनऊ घेतला आहे वरती, म्हणजे ही साडेतीन खाल खालच्या बाजूने साडेतीन येईल. आता आकार देताना दोन इंचच्या अंतरावर, बत्तीस छातीचं आहे म्हणून दोनच इंच अंतर घेतलेलं आहे बाजूचं. इथं अर्धा इंच थोडं अंतर सरळ रेष घ्यायची, नंतर आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीने हा प्रिन्स कटचा आकार देऊन झालेला आहे. अगदी सोपी आणि खूप छान पद्धत आणि ब्लाऊजही छान बसतं. तर या प्रिन्स कटचा नक्की ट्राय करून बघा. आता पुढे इथं दोन इंच घेतलं आहे, मग पुढे पण दोनच इंच घेणार आहे. हे अंतर आपण इथं कापणार आहे मध्यभागी, मग मुंड्यातलं सुद्धा जॉईंट होणार आहे, मग त्यासाठी अर्धा इंच अंतर घेतले मुंड्यामध्ये आणि खाली दोन इंच घेतलेले, ही तिरपी रेष देऊन जोडून घेतले आणि इथं एक इंच तिरपी रेष देऊन हे अंतर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते कापण्यात जाईल नंतर. आता या पद्धतीने हे पूर्ण कापून घ्यायचं आहे.
तर पेपर पॅटर्न कापताना आपल्याला मागचा भाग तिरपा रेष तिरपी रेष देऊन कापायचा आहे, हे समजून घ्या. मी तुम्हाला फक्त या पेपर पॅटर्नमध्ये दाखवले की तिरपी रेष का द्यायची, तर मागच्या भागासाठी द्यायचे प्रिन्स कटला किंवा फोरटक्सला, पुढच्या भागाला द्यायचं नाही तिरपी रेष. आता हे दोघी वेगळे काढले, मग आता आपण सरळ कापून घेतले, नंतर तिरपी रेष देणार आहे. तर या पद्धतीने मागचा भाग आपण पूर्णपणे तयार करून घेतलेला आहे. आता मागचा भाग तयार झाला आहे. आता शोल्डरचा मध्ये न घेता थोडं पा या पद्धतीने मागचा टक्स दिला तर बरोबर बसतो. आता प्रिन्स कटचा आकार कापण्याआधी मुंड्यांचे आकार कापून घेऊया. हा पुढचा मुंड्याचा आकार या पद्धतीने कापायचा आहे. आता कापल्या गेल्यानंतर आता प्रिन्स कटचा आकार कापून घेऊया. खूप छान बसतो हा प्रिन्स कट, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता ही तिरपी रेष कापून घेतली. आपला हा प्रिन्स कट ब्लाऊज खूप अर्धा तासात हे पूर्ण ब्लाऊज कापून आणि शिवण तयार करता येतं आणि शिलाईसुद्धा जास्त मिळते. आता इथं बाही उंची आपली साडेदहा आहे. माझ्याकडं का कार्डशीट पेपर तेवढा नाही, मी काय करणार, कुठेतरी ॲडजस्ट करणार. आता इथं आठची घडी घेतली आणि जेव्हा आपण ब्लाऊज पीसवर कापणार तेव्हा आपण साडेदहाची ही पूर्ण तयार आणि एक इंच शिलाई मार्जिन हे पूर्ण या पद्धतीने अंतर घेणार आहे. तर ती खूप कशी ॲडजस्ट करायची हे पण तुम्हाला सांगते. तर डायरेक्टली आकार दिला तरी चालतो. या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. अगदी कमी वेळेत ब्लाऊज तयार होतं, आपला वेळ कमी लागतो. आता मागचा आकार कापून घेतला आहे, त्यानंतर पेपर काढून घेतला आणि पुढचा आकार कापायचा आहे. पुढचा आकार कापला, मध्ये शोल्डरला कात्री देऊन घेतली. आता ही बाही मी कार्डशीट पेपर कमी होता, मग ती पूर्ण आपल्याला रेडी बाही कितीची पाहिजे त्या पद्धतीने कटिंग करण्याची पद्धत समजून घ्या. आता ही साडेदहाची पूर्ण इंची उंची घेतली साडेदहा आणि शिलाई जी मार्जिन एक इंच म्हणजे साडे अकरा पूर्ण आलेली आहे. हे कापून घेतले, कार्डशीट पेपर ठेवून कापून घेतला. याच पद्धतीने पूर्ण पेपर पॅटर्न ठेवून हे ब्लाऊज कटिंग करून घेतलं आहे. त्याचा शिवणाचा व्हिडिओसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये आहे, तर हा पण व्हिडिओ बघा. या व्हिडिओलासुद्धा लाईक करा, पुढचा व्हिडिओसुद्धा बघा. प्रिन्स कट शिवण करताना कशा पद्धतीने शिवण केलं गेलं पाहिजे आणि शिवण करताना काय चुकतं हे सुद्धा समजावून सांगितले आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता हा साईडचा भाग आणि जो प्रिन्स कटचा आकार आहे तो तिरपा ठेवायचा आहे, सरळ ठेवायचा नाही, असं तिरकसच ठेवायचं आहे.